फडणवीसांच्या राजीनाम्यानंतर गृहमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद कोणाकडे? फडणवीसांनंतर उपमुख्यमंत्रीपदासाठी तीन चेहरे शर्यतीत असल्याचं पाहायला मिळते. नेमके कोणते आहेत ते तीन चेहरे पाहूयात. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोकसभेतील पराभवानंतर Devendra Fadnavis यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दिल्लीत दाखल झालेत. Devendra Fadnavis यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची दिल्लीत भेट घेतली. या भेटीतही फडणवीस हे आपल्या राजीनाम्यावर ठाम आहेत. मात्र जर Devendra Fadnavis यांनी राजीनामा दिला तर राज्याचे गृहमंत्री कोण होणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. दिल्लीतील भाजपचे हायकमांडच फडणवीस यांचा फैसला करणार आहेत. फडणवीस यांनी राजीनामा दिल्यास पुढे काय करायचं? फडणवीस यांना भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी द्यायची का? फडणवीसांकडील गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं असे अनेक सवाल आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र आता फडणवीसांनंतर उपमुख्यमंत्री पदासाठी तीन चेहरे शर्यतीत आहेत. त्यातील पहिलं नाव आहे राधाकृष्ण विखे पाटील, दुसरं नाव आहे Girish Mahajan यांचं आणि या उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतलं तिसरं नाव आणि महत्त्वाचं नाव म्हणजे Vinod Tawde. हे तीन नावं आहेत जे उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत. मात्र या नावांचा विचार तेव्हाच केला जाईल जेव्हा दिल्लीतील भाजपचे हायकमांड फडणवीसांची मागणी मान्य करतील. या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.